नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, कमोडिटी मार्केटमध्ये तुम्हाला सक्सेसफुल ट्रेडर बनायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला आज सांगतो आहे, डब्यामध्ये ट्रेडिंग करू नका. आता तुम्ही विचार केला डब्यामध्ये कसलं आहे, डब्बा म्हणजे काय, तर डब्बा ट्रेडिंग भरपूर जण करतात मित्रांनो. कमोडिटी मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं तर 50%च्या पेक्षा जास्त लोक डब्बामध्ये ट्रेडिंग करतात. आता डब्बा ट्रेडिंग म्हणजे काय मित्रांनो, ते पण नीट समजवतो तुम्हाला. एक व्यक्ती आहे जो तुम्हाला सांगतो बाबा की मला तुम्ही फोन करून ट्रेड करा. तुम्ही समजा 50,000ला गोल्ड बाय केलेलं असेल, 50,000 100 झालं तर जो 10,000चा प्रॉफिट आहे मी तुम्हाला 10,000 रुपये लगेच कॅशमध्ये देईल, ज्याच्यामुळे तुम्हाला टॅक्स नाही लागणार. तर मित्रांनो, अशा गोष्टींमध्ये चुकून पण पडू नका. ह्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सांगतो डब्बा ट्रेडिंगमध्ये काय होतं, एक तर जास्तीत जास्त लोक का करतात डब्बा ट्रेडिंगमध्ये ट्रेड, लेवरेज जास्त भेटतं. लेवरेज आज जर तुम्हाला गोल्डमध्ये ट्रेड करायचं असेल तर 5, 5.5, 6 लाख रुपये लागत असेल तर तुम्हाला म्हणजे मोठ्या लॉटमध्ये काम करायचं असेल तर फक्त 6 लाख रुपये लागत असेल तर डब्बा ट्रेडिंगमध्ये फक्त 1 लाखामध्ये काम होतं. पण हा 1 लाखामध्ये जे तुमचं काम होतं ते पूर्ण तुमचं कॅपिटल संपू शकतं, सर्वच्या सर्व कॅपिटल संपू शकतं. तुम्ही टॅक्स वाचवण्याच्या चक्करमध्ये तुम्ही डब्बा ट्रेडिंग कराल, कॅशमध्ये ते काम कराल आणि मोठा लॉस कराल. तर सर्वात महत्त्वाचा हा गुरुमंत्र आहे मित्रांनो की डब्बामध्ये ट्रेड करू नका. आणि काही डब्बेवाले तर मित्रांनो पळून पण जातात. असे भरपूर सारे डब्बेवाले ट्रेडर्स आहे मित्रांनो जे पळून गेलेत. त्यांनी पैसे पण भरपूर लोकांनी त्याच्यामध्ये पैसे पण लावलेले होते आणि त्यांना प्रॉफिट पण झाला काही लोकांना, आणि त्याच्यानंतर ते ब्रोकरच पळून गेला किंवा तो गायब झाला. असा ब्रोकर तुम्हाला पाहिजे जो MCX, NCDEXमध्ये आणि NSE, BSEमध्ये रजिस्टर पाहिजे, सेबी रजिस्टर पाहिजे. आज भरपूर सारे ब्रोकर्स आहे मित्रांनो. एक मोतीलाल ओसवाल पण मित्रांनो सेबी रजिस्टर्ड ब्रोकर आहे. तिथं तुम्ही भले अकाउंट ओपन करू शकता आणि प्रॉपर तुम्ही त्याच्या माध्यमातूनच, ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्ही फंड ट्रान्सफर करू शकतात, फंड विड्रॉ करू शकतात. त्यांचं स्वतःचं ॲप असतं, इवन त्यांचं स्वतःचं टर्मिनल पण आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये पण तुम्ही व्यवस्थित सगळं काम करू शकता. तर जे पण तुम्हाला काम करायचं आहे मित्रांनो, प्रॉपर ब्रोकर थ्रूच तुम्ही काम करा, हेच मला तुम्हाला मी सांगू इच्छितो मित्रांनो. डब्यामध्ये बिलकुल ट्रेड करू नका, कारण की त्याच्यामध्ये तुम्ही लेवरेजच्या चक्करमध्ये जाल आणि हेवी लॉस कराल. तर तसं तुम्ही काम करू नका, प्रॉपर ब्रोकर थ्रू काम करा आणि प्रॉपर नॉलेज घेऊन काम करा. मित्रांनो, नॉलेज जर तुम्हाला घ्यायचं असेल कमोडिटी मार्केटचं तर मित्रांनो जे खाली नंबर्स दिले त्या नंबर्सवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि आपला कमोडिटी मार्केटचा हा कोर्स आहे तो जॉईन करा. तुम्ही ऑफलाईन कोर्स पाहिजे तर ऑफलाईन जॉईन करा, ऑनलाईन पाहिजे तर तुम्ही ऑनलाईन जॉईन करू शकता. धन्यवाद.